कुपवाडमधल्या कापसे प्लॉट येथील ओपन स्पेसमध्ये जिम खेळणी साहित्य बसवण्यात आले. माजी नगरसेवक शेडजी मोहिते, रईसा रंगरेज, पद्मश्री पाटील यांच्या प्रयत्नाने कापसे प्लॉट येथे ओपन जिम आणि लहान मुलांसाठी खेळणीचे साहित्य बसवण्यात आले. त्याचा लोकार्पण कार्यक्रम पार पडला. ज्येष्ठ नागरिक, महिलांचा महिलांना त्याचा लाभ होणार आहे. लहान मुलांनाही खेळण्याचा आनंद घेता येणार आहे. सदरचे काम झाल्यामुळे भागातील नागरिकांनी नगरसेवकांचे आभार मानले. माजी उपमहापौर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताकभाई रंगरेज, माजी नगरसेवक शेडजी मोहिते, सुमित मोहिते, निलेश मसूर, सतीश, सुनील शंकर, विशाल, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू आस्की, सचिन माने, कोळूर, अजित कांबळे, खांडेकर, मारुती चौ चौडाज, साहेबराव पुजारी, सचिन जाधव, राजू गव्हाणे, निलेश पवार, विलास पाटील, संभाजी हुलवान, साधना पवार, मंगल माने, सविता पाटील, ललिता घाडगे, कविता सावंत, सोनाली जाधव, अनुराधा कोल्लूळ, जया माळी, जया अस्की, कडोली मावशी, रुपाली पाटील, अशोक आवळे, सचिन वाघमारे, राजू माने, बिरू अस्की, अनिल मुरडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कोणी काय सांगत असेल तरीसुद्धा या तिन्ही नगरसेवकाच्या माध्यमातून अंतर्गत रस्ते असतील, गटरचं काम असेल, लाईटचं काम असेल, पाण्याची पाईपलाईन ह्या पूर्णपणे केलेल्या आहेत. कुठल्याही गल्लीबोळामध्ये गेला तर नगरसेवक शेटजी मोहिते, पद्मश्री पाटील आणि रईसा रंगरेज यांच्या माध्यमातून झालेली कामं आहेत. आपण समक्ष पाहणी केलं असता या ठिकाणची कामं केली आहेत. ज्या पद्धतीनं या लोकांनी आम्हाला तिघांना भरभरून मतदान निवडून आणले त्याची परतफेड आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेली आहेत. भविष्य काळामध्ये राहिलेली उर्वरित कामं नक्कीच त्याचा मार्ग लावू. पाण्याचा प्रश्न जे काय लोकांच्या सारख्या तक्रार आहेत, प्रशासनाला आम्ही धारेवर धरून नक्कीच आज उद्या या ठिकाणी बैठक लावून या इथल्या ठिकाणचा पाण्याचाही प्रश्न निकाली लावू. भविष्य काळामध्ये एकता नगरमध्ये एक कोटी रुपयाचं गार्डन या लोकांसाठी होत आहे. काही दिवसामध्येच त्याचाही लोकार्पण सोहळा होईल आणि जास्तीत जास्त सुविधा या नागरिकांना देण्याचा आमचा तिघा नगरसेवकाचा प्रयत्न आहे. या ठिकाणी बोलवून आमच्या या ठिकाणी नागरिकांचा सत्कार केला. आज लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं या भागातील बरेच महिला व पुरुष या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याबद्दल त्यांचं मी स्वागत करून आभार मानून मी माझे दोन शब्द थांबवतो.